अ, आज तगायत चालकांसाठी कधी ईद मिलन प्रोग्राम कोणी ठेवले नव्हते. Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh हे चालकांचे कल्याणासाठी, हितासाठी आणि सर्व धर्म समभाव या नात्याने ईद मिलनचा प्रोग्राम आम्ही लाडजी नदाफ यांचे अध्यक्षतेखाली, व मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष लाडजी नदाफ यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस तारखेला सकाळी अकरा वाजता हे गोल्डन हॉलमध्ये हैदराबाद रोड इथं ठेवण्यात आलेलं आहे. तरी आमच्यातर्फे आपल्याला पण विनंती आहे की आपण सर्व पत्रकार बंधूंनो अ, आपल्या हे प्रोग्राममध्ये यावं आणि जेवणाची आणि शिवपुण्याची सेव अ, हे करण्यात. जिल्ह्यामध्ये आपले महासंघाचे कार्यक्रम अ, पदाधिकारी आहे आणि सभासद सोलापूर सिटीमध्ये तीन हजार तीनशे ब्याऐंशी आहे आणि यामध्ये जास्त रिक्षा चालक आणि मालवाहतूकचे जे छोटा हत्ती वगैरे लाईटवेट मोटर व्हायकल आहे त्यांचे सभासद जास्त आहे.
भाई, जरा तुम्ही आगे थोडंसं, बस, ओके.
Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh Maharashtra राज्य अ, च्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांनी नऊ महिने झाले पहिले माझी मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली. जबाबदारी दिल्यानंतर बऱ्याच काही अडचणी आले. अडचणीचा सामना करत आम्ही माझ्या संगे आमचे हजरतभाई यां आणि आमचे पदाधिकारी संजय भाऊ कुराडे, अक्षय जाधव, हकीम नदाफ हे सर्व पदाधिकारी, बरेच काही पदाधिकारी आहेत, नामं घे नावं घेणं शक्य नाही. त्यांच्या सहकार्याने आम्ही एक ईद मिलनचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला. का तर मार्केट यार्ड सोल आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरची बाजार समिती आहे, तीन नंबरची बाजार समिती आहे, मोठी बाजार समिती आहे. कांदा आणि डाळिंबची आवक मोठ्या प्रमाणात होत असते इथं. तिच्या निमित्ताने मार्केट यार्डमध्ये वेळोवेळी ट्रॅफिक जाम, बरेच काही मुद्दे आहेत. तरी आम्ही मेळावा तर घेणार होतो, ईद मिलनचा कार्यक्रम बी घेणार होतो. त्या तिच्यासाठी आम्ही शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना पण आमंत्रित केलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्याला पण आम्ही सांगणार आहोत आणि महापालिका आयुक्ताला बी सांगणार आहोत, पोलीस आयुक्ताला बी सांगणार आहोत. असे बरेच काही अधिकाऱ्याला आम्ही बोललेलो आहोत. त्याच्यामध्ये किती जण येते ते आम्हाला श सांगता येत नाही, पण आम्ही आवर्जून त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आम्हाला जे मार्केट यार्ड परिसरामध्ये नेहमी हैदराबाद रोडला किती अडचण येते ती आम्हाला हे मुद्दा प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला जाणीव करून द्यायचा आहे. तिच्यासाठी विजयकुमार देशमुख मालक आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या कार्यक्रमाला मी येणार आहे आणि तुमच्या समस्या ऐकून घेणार आहे. म्हणून तीन त्यांना आम्ही आमंत्रित प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणून बोलवलेलं आहे. तरी आमचा हा ईद मिलनचा कार्यक्रम सर्व धर्म समभावाच्या वतीनं असेल तरी आमचा मुद्दा या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये संदेश हे द्यायचा आहे की ड्रायव्हर हा अ, अर्थकणाचा देशाचा कणा आहे. तर जो ड्रायव्हर जो काम करत असतो ते ड्रायव्हरचीच जाणीव कोण करत नाही. तर महाल वाहतूक ड्रायव्हराचे बरेच समस्या आहेत. मार्केट यार्ड हैदराबादला जाणारा जो रस्ता, सर्व्हिस रस्ता आहे, ते रस्त्याचं काम पुरेसं झालेलं नाही. काल मी नॅशनल हायवे प्राधिकरण साहेबाकडे बी गेलो होतो, आज बी जाणार आहे. त्यांना जाऊन सविस्तर सांगण्याला त्यांनी मला वेळ दिली ती आजचं. तर काय बरेच असले प्रश्न आहेत की प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे ईद मिलनचा कार्यक्रम आणि मेळावा घेतलेला आहे. का की वाहतूक चालकाकडे कोणाचं लक्ष नाही. जसं की रिक्षा चालकाची समस्या रियाजभाई वेळोवेळी मांडून काय रे थो पूर्ण प्रश्न तर मार्गी लागले नाहीत, तरीसाठी मोठे माल वाहतूकचे चालक आहेत की जे मालक आहेत ते त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी प्रयत्न करता करत आहेत. बघू आता या प्रयत्नामध्ये किती यश येत आहे. तरी आम्ही हे कार्यक्रम हे ड्रायव्हराच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही घेतलेला आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.